देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
जळगाव शहरातील विश्रामगृह येथे दिनांक 17ला मराठी पत्रकार परिषद संलग्नित जळगाव जामोद तालुका पत्रकार संघ उभारणीसाठी सभा आयोजित करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित बुलढाणा जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली व प्रशांत देशमुख तसेच वसीम शेख दोन्ही कार्याध्यक्ष बुलढाणा जिल्हा यांच्या प्रमुख उपस्थिती वरिष्ठ पत्रकार अनिल पाटील तसेच श्याम तायडे यांच्या मार्गदर्शनात ही निर्वाचन प्रक्रिया पार पाडून यावेळी उपस्थित सर्व पत्रकारांनी सामंजस्यातून या चर्चेतून एकमताने दैनिक देशोन्नतीचे विनोद चिपडे यांची उपाध्यक्षपदी तर दैनिक मातृभूमीचे अश्विन राजपूत यांची सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. सर्वप्रथम या ठिकाणी रणजितसिंह राजपूत यांनी मराठी पत्रकार परिषदबद्दल सुरुवातीपासून इत्यंभूत माहिती दिली. तसेच भविष्यात संस्थेच्या माध्यमातून करावयाची कामे पत्रकारांना समजावून सांगितली. तसेच पत्रकारांसाठी सकारात्मक काम करण्यासाठी सर्वांनी सोबत येण्याचे त्यांनी आवाहनही केले. यावेळी उपस्थित पत्रकारांमधून उपाध्यक्षपदी संतोष कुलथे, कार्याध्यक्षपदी अमोल भगत, सहसचिवपदी मनीष ताडे, तालुका संघटकपदी मंगेश बहुरूपी तर सहसंघटकपदी विजय वानखडे यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी उपस्थितांपैकी वरिष्ठ पत्रकार अनिल पाटील यांनी पत्रकार व त्यांच्या समस्या यावर मार्गदर्शन केले. तसेच भविष्यात पत्रकार संघामार्फत पत्रकारांसाठी विविध उपक्रम राबवण्याचा मानस व्यक्त केला. यावेळी तालुका पत्रकार संघाकडून नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह राजपूत यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित सर्व पदाधिकाऱ्यांचे शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी सर्वांनी प्रतिज्ञा घेत पत्रकार हितासाठी पूर्ण नेटाने झटण्याची प्रतिज्ञा घेतली. यावेळी सभागृहात पत्रकार सर्वश्री गजानन सोनटक्के, संतोष कुलथे, अनिल भगत, प्रीतम सिंह ठाकूर, विनोद चिपडे, अमोल भगत, संदीप भावसार, अश्विन राजपूत, मंगल काकडे, मंगेश बहुरूपी, मनीष ताडे, श्याम तायडे, विजय वानखेडे इत्यादी पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन अमोल भगत यांनी तर प्रास्ताविक प्रशांत देशमुख यांनी करत आभार वसीम शेख यांनी मानले. कार्यक्रमाचे यशस्वीसाठी सर्व पत्रकारांनी परिश्रम घेतले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.